जय श्रीकृष्ण. मी सौ स्वप्नीला श्रीकांत पंडित, राहणार नाशिक, वय बहात्तर वर्ष. मी अनुराधाताईंच्या व्हिडिओमधून मला एकवीस नंबरचा श्लोक आवडला, तो म्हणून दाखवते. मना वासना चुकवी झारा, मना कामना सांडिरे द्रव्यदारा, मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी. श्रीराम. समर्थ रामदास स्वामी श्रेष्ठ संत होऊन गेले. त्यांचे मनाचे श्लोक तर सर्वांना परिचित आहेतच, नाही का? अहो, संतांनाच तर कळते आपल्या मागच्या व पुढच्या जन्मातले. म्हणून ते म्हणतात, मना वासना चुकवी येरझारा. जन्ममरणाच्या फेऱ्याला समर्थ यथार्थपणे येरझारा म्हणतात. आयुष्यात आपल्याला माहीत आहेच की जन्ममरण कोणाला चुकलेले नाही. पुनरपि जननम पुनरपि मरणम. हा मनुष्य जन्म फार दुर्लभ आहे. आपण भगवद्गीतेत शिकलो की चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून आल्यानंतर आपल्याला हा जन्म मिळतो. मग या जन्माचे सार्थक नको का करायला? आपल्या मनामध्ये ज्या वासना असतात त्यामुळेच आपल्याला जन्ममृत्यूच्या फेऱ्या कराव्या लागतात. म्हणून समर्थांनी या वासनांचा त्याग करायला सांगितले आहे. वासना निवृत्ती म्हणजेच मोक्ष. मानवी मनात कल्पनेचा ओघ सतत चालू असतो. कल्पना तीव्र झाली की वासना. म्हणून सर्वांचे मूळ ते हे कल्पनाची केवळ, इचे के केलिया निर्मूळ ब्रह्मप्राप्ती, असे दासबोधात म्हटले आहे. म्हणूनच वासनेच्या येरझारा चुको. अतितीव्र वासना जर कोणती असेल तर द्रव्य आणि दारा यांची. द्रव्य म्हणजे पैसा आणि दारा म्हणजे पत्नी. बघा, समर्थ सांगतात, मना कामना सांडी रे द्रव्य दारा. बघा हां, इथे सांडी हा शब्द किती समर्पकपणे वापरला आहे समर्थांनी. कारण सांडी म्हणजे सांडणे. एखादा पदार्थ सांडला तर परत मूळ रूपात भरता येत नाही, पण सोडला तर धरता येतो. म्हणून द्रव्य आणि दारा सांडायला सांगितले आहे. एक वेळ पत्नीशिवाय मनुष्य ब्रह्मचारी राहू शकेल हो, पण द्रव्याचे काय? आज आपण पाहतोय पैसा नसेल तर परिस्थिती काय होते ते. प्रत्येक गोष्टीला पैसा लागतोच. या द्रव्याची आसक्ती आणि मोह नको. प्रारब्धानुसार जे मिळेल त्यात समाधानी असावे. यदृच्छा लाभ संतुष्ट राहावे. या द्रव्याचा सदुपयोग करून आपल्याला दुःखितांचे दुःख हलके करू शकतो आणि याच पैशाच्या ताकदीवर अनन्वित अत्याचारही करता येतात. म्हणून त्याचा उपयोग करण्याची जी मनाची बुद्धी ती जागृत ठेवून सन्मार्गावर ठेवणे जरूर आहे. पण एकदा पैसा हातात आला की बुद्धी स्थिर राहत नाही. म्हणूनच मुळातच पैशांचे प्रेम कमी करण्याला समर्थ सांगतात.
मना यातना थोर हे गर्भवासी. गर्भाच्या यातना सोसूनच जीव या जगात जन्म घेतो. त्या यातनांची आठवण करून देत समर्थांनी मनाला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटण्यासाठी निग्रहपूर्वक द्रव्य आणि काम या रिपूंपासून मुक्त होण्यास बजावले आहे. मना सज्जना भेटवी राघवासी. म्हणून शेवटी समर्थ सांगतात, वा सज्जन मना, मला तू राघवाला भेटव. आणि हा राघव आपल्या आत्माराम आपल्या अंतःकरणातच असतो. म्हणून समर्थ म्हणतात, नामघोषात तल्लीन होऊन तू अंतःकरणात धाव घे आणि अंतःकरणात राघवाला बघ. अहो, आपले कान काहीही ऐक म्हणतील, आपले डोळे काहीही बघ म्हणतील, आपली रसना काहीही चाख म्हणेल, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपण फक्त नामस्मरणानेच राघवाला हृदयात बघितले पाहिजे, म्हणजेच आपल्याला राम भेटणार आहे. जय जय रघुवीर समर्थ.